नमस्कार मंडळी, lokmatच्या किस्सा कुर्सिकामध्ये तुमचं स्वागत. निवडणुका चालू आहेत आता. लोकसभेच्या निवडणुकांची गंमत आणि रंगत वाढत चाललेली आहे. जनरली असं होतं की निवडणुका म्हणजे एक गंभीर विषय आहे किंवा राजकीय हाणामारी आहेत, आरोप प्रत्यारोप आहेत. पण याच निवडणुकीच्या अंतर्गत इतक्या काही गमती जमती घडत असतात. तर आपण या गप्पांमधून ह्या गमती जमती तुमच्या समोर आणूयात. तुम्हाला एक आत्ता किस्सा सांगतो मी. एकोणीसशे बासष्टची लोकसभा निवडणूक होती. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे तुम्हाला चांगलेच माहिती आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध व्यक्तिमत्व, लेखक म्हणून. तर हे प्रल्हाद केशव अत्रे आपल्या पुणे नगरपालिकेचे नगरसेवक होते, याची तुम्हाला कल्पना आहे? एकोणीसशे बत्तीस पासून पुढे सलग पाच वर्ष अत्रे पुणे महापालिकेत नगरपिता, आता नगरसेवक म्हणतो आपण, त्यावेळेस नगरपिता असं म्हणायचे, तर नगरसेवक म्हणून काम करत होते. इतकंच नाही तर ते स्टँडिंग कमिटीचे म्हणजे स्थायी समितीचे, महापालिकेत जी अत्यंत महत्वाची समजली जाते त्या स्थायी समितीचे ते अध्यक्ष होते. आता आपण जी सार्वजनिक बस सेवा म्हणतोय ती अत्रेंनी आणली पुण्यामध्ये सार्वजनिक बस सेवा. महात्मा फुले मंडई जी आहे तिचं पूर्वीचं नाव होतं रे मार्केट, तर त्या रे मार्केटचं महात्मा फुले मंडई हे नामकरण अत्रेंच्या काळामध्ये झालेलं आहे. शिवाजीनगरला भांबुर्डा म्हणायचे पूर्वी, तर भांबुर्डाचं शिवाजीनगर हे नाव सुद्धा अत्रेंनी ठेवलेलं आहे. इतकंच काय मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. आपण आता डांबरी रस्त्याने जातो तर पूर्वीचे पुण्यातले रस्ते हे मातीचे होते. हे अत्रेंचं काम आहे की ते रस्ते त्यांनी डांबराचे केले. तर असे अत्रे एकोणीसशे बासष्ट मध्ये म्हणजे एकोणीसशे बत्तीस ला नगरसेवक होते. त्यानंतर पुढे ते एकोणचाळीस ला मुंबईत गेले, प्रचंड दिगंत कीर्ती मिळवते झाले. पण एकोणीसशे बासष्ट ला ते पुण्यामधून लोकसभेकरता उभे होते. शंकरराव मोरे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते, प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांचे. तर ते अत्रे म्हटल्यानंतर आता पुण्यावर अत्रेंचं प्रचंड प्रेम. अत्रे स्वतःला पुण्याचं प्रॉडक्ट म्हणायचे, म्हणजे मुंबईत ते प्रचंड प्रसिद्ध झाले, पण ते म्हणायचे मी पुण्याचं प्रॉडक्ट आहे. पुण्याला नावं ठेवली म्हणून त्यांनी त्यावेळेचे जे मामा वरळकर नावाचे प्रचंड साहित्यिक होते त्या साहित्यिकांबरोबर अत्रेंनी पंगा घेतला, जाहीर पंगा. आता अत्रेंची भांडणं म्हणजे तुम्हाला चांगलं माहिती आहे, अत्रे काहीच सोडायचे नाहीत. मामा वरळकरांना त्यांनी पुण्याला त्यांनी नावं ठेवली म्हणून सळोकी पळ करून सोडलं. तर अशा अत्रे पुण्यातून ज्यावेळेस लोकसभेला उभे राहिले तर पुण्यामध्ये प्रचंड म्हणजे फारच हे उडालं किंवा अत्रे लोकसभेचे आपले उमेदवार, प्रत्येक सभेला गर्दी आणि प्रत्येक सभेमध्ये अत्र्यांचा हशा आणि विनोद तुम्हाला कल्पना आहे चांगली, टाळ्या, हशा, विनोद आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराची वाक्य वाक्यांमधून भंबेर उडवायची ही अत्र्यांची स्टाईल होती. त्या स्टाईल प्रमाणे अत्र्यांची तर अशीच त्यांची एक सभा शनिवारवाड्यावर लागली. आता अत्रे स्वतःच उमेदवार होते, त्या अपक्ष उमेदवार होते, मला मी सांगायला तुम्हाला राहून गेलं ते अत्रे काही कुठल्या पक्षाचे उमेदवार होते, अत्रे अपक्ष म्हणून उभे राहिले होते. तर त्या सभेला शनिवारवाड्याची प्रचंड गर्दी, अत्रेच प्रमुख वक्ते, बाकीचे छोटे मोठे वक्ते बोलून झाले, अत्रे उभे राहिले.
मग त्या प्रतिस्पर्धी उमेदवार जे होते शंकरराव मोरे किंवा आणखीन काही उमेदवार होते, त्यांनी बरोबर त्या विनोदाने त्यांनी पूर्ण बंबेरी उडवली. मग त्यांचं वक्तृत्व, मुंबई पुण्याचे सगळे ते काय संवाद वगैरे ते सगळे त्या पद्धतीने म्हणून दाखवायचे. हशा टाळ्या यांनी पूर्ण सभेमध्ये धमाल उडाली होती अक्षरशः. म्हणजे सगळी सभा सारखी उसळत होती हशा आणि टाळ्या. सगळं झालं. अत्रे शेवटी काय म्हणाले की तुम्ही सगळे आत्ता माझं ऐकलं, माझा इतका चांगला प्रतिसाद दिला आणि तुम्ही शेवटी काय करणार ते मला चांगलं माहिती आहे, पण काय करू नका मी तुम्हाला सांगतो म्हणे. तर काय करू नका, तर ते म्हणले सभेला गर्दी आणि मतपेटीला सर्दी असं करू नका म्हणे, तुम्ही मतदानाला जा आणि मलाच मतदान करा. दुर्दैवाने अत्रे त्या निवडणुकीत पडले, पण नंतर ते मुंबईला निवडून आले आमदार म्हणून. मग त्यावेळेस सुद्धा त्यांनी एक वाक्य असं वापरलं होतं, मायने मारलं म्हणजे पुण्याला ते माय म्हणायचे, मायने मारलं पण मुंबईने म्हणजे मावशीने जगवलं म्हणजे मुंबईने जगवलं. असे अत्रेंचे निवडणुकीतले अत्यंत धमाल किस्से आहेत. आपण पुढच्या भागात परत भेटू. माझं नाव राजू इनामदार. पुन्हा भेटूयात असेच काही गप्पा आणि काही किस्से घेऊन.